आता डिजिटल मीडियावरील सर्वच माध्यमांना मिळणार शासनाच्या जाहिराती. मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदच्या पाठपुराव्याला अखेर यश. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांसाठी आज आनंदाची बातमी समोर आली आहे. आता डिजिटल मीडियावरील सर्वच माध्यमांना शासनाच्या जाहिराती मिळणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या माध्यमातून मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदच्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आहे. डिजिटल मीडियावर काम करणाऱ्या सर्वच डिजिटल पत्रकारांना शासन दरबारी हक्काच्या जाहिराती मिळाव्यात, यासाठी मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे यांच्या मार्गदर्शनाखाली डिजिटल मीडिया परिषदचे राज्य अध्यक्ष अनिल वाघमारे, राज्य कार्याध्यक्ष संतोष सनी शिंदे व संपूर्ण डिजिटल मीडिया परिषद सातत्याने पाठपुरावा करत होती. आज अखेर या संघटनात्मक पाठपुराव्याला यश आलं असून राज्य सरकारने तीन जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर करून डिजिटल मीडियावरील फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टाग्राम या माध्यमातून पत्रकारिता करणाऱ्या डिजिटल पत्रकारांना हक्काचा रोजगार देण्यासाठी शासकीय जाहिराती सुरू केल्या आहेत. गेल्या अनेक दिवसापासून मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषद यासाठी सातत्याने विविध मंत्र्यांना भेटून डिजिटल मीडियाबद्दलची सखोल माहिती देत होते आणि डिजिटल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीने शासनाच्या जाहिराती लोकप्रिय होतील याबाबत सांगत होते. अखेर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्वच मंत्र्यांनी एकमत दाखवत डिजिटल माध्यमांना जाहिराती सुरू करण्याचा एक मोठा निर्णय घेतला आहे. बरोबरच आगामी काळात डिजिटल मीडियावर काम करणाऱ्या पत्रकारांना शासनाचे आदेशकृत कार्ड देखील देण्याचा निर्णय लवकरच द्यावा, अशी मागणी देखील मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी शासनाकडे केली आहे. शासनाने घेतलेल्या या निर्णयाचे डिजिटल मीडिया परिषद स्वागत करत असून लवकरच राज्यातील छत्तीस जिल्ह्यात असलेल्या सर्व मंत्र्यांची भेट घेऊन मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषद जिल्हानिहाय त्या त्या मंत्र्यांचा राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून या निर्णयाबद्दल सत्कार करणार आहेत. शासनाच्या या निर्णयाच्या अनुषंगाने डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचे पुणे विभागीय अधिस्वीकृत समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे, मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांनी अभिनंदन केलं आहे.
आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. निश्चितच मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदेकडून शासनाचे जाहीर आभार व्यक्त करतो आहोत. महाराष्ट्र शासनाने तीन जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आहे. आगामी काळात फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून डिजिटल पत्रकारिता करणाऱ्यांसाठी शासकीय जाहिरात सुरू केल्या आहेत. याचं परिपत्रकही प्रशासन स्तरावरून जाहीर करण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त मान्य श्री एस एम देशमुख सर, मान्य श्री किरण नाईक सर, मान्य श्री शरद पाबळे सर, मान्य श्री मिलिंद सर यांच्या पाठबळावर व अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या सर्व राज्य पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने डिजिटल मीडिया परिषद ही डिजिटल मीडियासाठी जाहिराती सुरू कराव्यात म्हणून शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करत आली आहे. अखेर या पाठपुराव्याला यश मिळाले असून सरकारने फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून डिजिटल पत्रकारिता करणाऱ्यांसाठी शासकीय जाहिराती सुरू केल्या आहेत. त्यामुळे निश्चितच आम्ही सरकारचे जाहीर आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.